कोकणातून परतताना चाकरमान्यांचे सध्या चांगलेच हाल होताना दिसतात. गणेशोत्सवासाठी अनेक चाकरमानी सध्या कोकणामध्ये आहेत, मात्र आता मुंबईमध्ये परतताना त्यांचे चांगलेच हाल होतात. शहर राखीव जे डबे आहेत ते भरभरून येतात आणि त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. 3 तासानंतर आता Ratnagiri मध्ये थांबलेली गाडी पुढे मुंबईकडे रवाना झालेली आहे. Ratnagiri मध्ये आज दादर पॅसेंजर 2 ते 3 तास खोळंबली होती. Ratnagiri च्या प्रवाशांसाठी आरक्षित डबे असताना देखील त्या डब्यांमध्ये प्रवाशांची गर्दी होती. आधीपासूनच हे डबे प्रवाशांनी खचून भरले होते आणि त्यामुळे Ratnagiri तल्या प्रवाशांना या डब्यांमध्ये प्रवेशच करता येत नव्हता. अखेर Ratnagiri मधल्या प्रवाशांनी ही गाडी रोखून धरली. 2 ते 3 तास हा सगळा संतापजनक प्रकार सुरू होता. संतप्त प्रवाशांनी रेल्वे रोखून धरली होती आणि आता अखेर ही रेल्वे रवाना झालेली आहे. कोकणातून जे सध्या चाकरमानी परततात गणेशोत्सव साजरा करून त्यांचे हाल होताना प्रवासादरम्यान दिसतात. Ratnagiri मध्ये दादर पॅसेंजर 2 तासांपासून प्रवाशांनी रोखून धरली. आरक्षित डबे आधीच प्रवाशांनी फुल झाले होते, त्यामुळे इथले प्रवासी संतप्त झाले होते. आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. आणखी माहिती देण्यासाठी प्रणव, काय नेमके आता सध्याचे प्रवाशांचे हाल आहेत, काय सगळ्या समस्येवर तोडगा निघाला का?
खरं तर हा तोडगा निघाला तो म्हणजे इथल्या पोलीस प्रशासनाने घेतलेल्या भूमिकेमुळे, कारण खेड आणि चिपळूणसाठी जे डबे आरक्षित ठेवण्यात आले होते त्या ठिकाणी देखील प्रवासी मोठ्या प्रमाणात चालले होते आणि हे डबे जे आहेत ते फुल झाले होते. कदाचित चिपळूण आणि खेड स्थानकात ज्यावेळी ह्या गाड्या गेल्या असत्या त्यावेळी कदाचित मोठा संघर्ष निर्माण या ठिकाणी झाला असता. त्यामुळे पोलीस प्रशासनाने ही भूमिका घेतली की या डब्यांमधले जे प्रवासी आहेत ते इतर रेल्वेमध्ये शिफ्ट करण्याचे आणि त्या पद्धतीने जी केरळा संपर्क क्रांती या ठिकाणी Ratnagiri स्थानकावर दाखल झाली होती त्या स्थानकावर हे प्रवासी आहेत त्यांना शिफ्ट करण्यात आलं आणि तिथल्या जे डबे आहेत ते बंद करण्यात आले आणि त्यानंतर ही Ratnagiri Dadar पॅसेंजर जी आहे ती मुंबईकडे रवाना करण्यात आली. मात्र असं असलं तरी ह्या प्रशासनाच्या भूमिकेमुळे इथले प्रवासी आहेत ते मोठ्या प्रमाणात संतप्त झाले होते. त्यांनी स्पष्ट नकार दिला होता की आम्ही कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणावरून शिफ्ट होणार नाही, या ठिकाणावरून जाणार नाही. मात्र प्रशासनानं शेवटी फोर्स मागवला. फोर्स मागवल्यानंतर काही प्रवासी या डब्यांमधून बाहेर आले आणि काही प्रवाशांना जबरदस्तीनं या डब्यांमधून बाहेर काढण्यात आलं आणि अखेर आता ही Ratnagiri Dadar पॅसेंजर जी आहे ती 3 तासांच्या खोळंब्यानंतर, 3 तासांच्या संघर्षानंतर ही मुंबईच्या दिशेनं रवाना झाली. मात्र जे प्रवासी ह्या डब्यांमधून उतरवण्यात आले त्यांची पर्यायी व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे. काहींना एसी डब्यांमधून देखील प्रवास करण्याची मुभा या प्रशासनानं दिली आणि त्यानंतर हा संघर्ष जो आहे तो कुठेतरी शमल्याचा पाहायला मिळतो. दरवर्षीची ही परिस्थिती असते हिमाली, कारण हे कुठेतरी हा संघर्ष थांबायला हवा, यासाठी प्रशासनानं काहीतरी पावलं उचलायला हवीत.
होय,
मात्र ती पावलं न उचलल्यामुळे आज हा गोंधळ जो आहे तो निर्माण झालेला पाहायला मिळतोय.
अगदी खरं आहे प्रणव, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर एकंदरीतच ही परिस्थिती आज Ratnagiri मध्ये पाहायला मिळाली. मात्र गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जे चाकरमानी सध्या प्रवास करतात त्यांचे अशा प्रकारे हाल होताना दिसतात. काय नेमकं झालं सकाळपासून या प्रकरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी, पाहूया.
Ratnagiri Dadar passenger जी आहे ती मुंबईच्या दिशेने रवाना करण्यात इथल्या प्रशासनाला यश आलंय, कारण गेल्या 3 तासांपासून हा सगळा गोंधळ या ठिकाणी सुरू होता. मात्र अखेर प्रशासनानं बळजबरीचा वापर करून इथल्या प्रवाशांना जे ते रेल्वेच्या डब्यातून उतरवलं आणि अखेर 3 तासानंतर ही Ratnagiri Dadar पॅसेंजर जी आहे ती आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे. त्यामुळे इथं जो गोंधळ निर्माण झाला होता तो आता कुठेतरी शमण्याचे चान्सेस झालेले आहेत, कारण चिपळूण आणि खेडच्या डब्यांमध्ये मोठ्या संख्येनं पॅसेंजर जे Ratnagiri स्थानकावर आले होते ते चढले होते. त्यांना कुठेही पद्धतीनं इथं पुढच्या डब्यांमध्ये कसं चढवायचा हा मोठा प्रश्न इथल्या प्रशासनाला समोर आला होता. मात्र अखेर 3 तासानंतर प्रशासनानं या ठिकाणी पोलीस बंदोबस्ताचा वापर करून इथल्या रेल्वेचे जे प्रवासी होते त्यांना बाहेर काढलं आणि आता 3 तासानंतर ही Ratnagiri Dadar पॅसेंजर जी आहे ती आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेली आहे.